रहिवासी दाखला होता आणि माझ्याकडे थकीत बाकी होती आणि मी तो देऊ शकत नव्हतो, कारण माझी परिस्थिती खराब होती त्यावेळेला. आज भलेही मी माझं सगळं व्यवस्थित आहे, पण त्यावेळेला खराब होती. त्यावेळेला दादानी ग्रामपंचायतमधून, त्या पिशोरच्या ग्रामपंचायतमधून मी एक रुपये न भरता माझ्या भावाला दाखला मिळाला. त्याचं ॲडमिशन गव्हर्नमेंट हॉस्टेलला झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्टेल, आमखास मैदान, सगळ्यांना माहिती आहे. तिथे त्यांनी ॲडमिशन करून देण्यासाठी मला जी त्यावेळेला मदत मिळाली, त्या मदतीपोटी फक्त मी मागच्या वेळेला पण इकडे जयभवानीनगरमध्ये मी काम केलं, बऱ्याच जणांना माहिती आहे इथं. आणि आत्तासुद्धा म्हणजे त्यांचं जे काम आहे ते खरंच आहे. आणि आणखी दुसरा एक प्रसंग, जेव्हा माझा नंबर MBAला लागला होता, त्यावेळेला मी आपल्या स्टेशनकडे जी कॉलनी आहे त्या कॉलनीमध्ये रूम बघायला गेलो होतो. तर तिथल्या फक्त माणसाला मी एवढं सांगितलं की मी पिशोरचा आहे. त्या माणसाने मला पिशोरचा आहे म्हणून नाही, तू रायबन जाधव साहेबांच्या गावचा आहे, तुला रूम देतो, या कारणावर मला रूम दिली. हे मी काही नाही, इथं कोणी मला काही बोलवलं नाही आहे. मी जस्ट माझ्या आत्याचे मिस्टर वारले होते, मी जालन्याहून मोतीहून आलो आहे आणि मला दादांचा आवाज तिथून आला. मी घरी न जाता मी इथे वळालो आणि इथे येऊन हे सांगतोय. सगळं जे आहे ते सत्य आहे. ज्यांना ज्यांना कोणाला वाटतंय की पैसे देऊन भरपूर लोक भेटतात, पैशाने लोक भरपूर जमा करता येतात, इथे लाखो लोक जमा झाले असते पैसे दिले असते तर. जो प्रतिसाद मागच्या वेळेस दादाला होता तोच प्रतिसाद यावेळेस पण असावा अशी इच्छा आहे. आणि खरंच एक फॅक्टर आहे, ते फॅक्टर म्हणजे दादा. त्यांचे ते कधीच हे बघत नाही तू लहान आहे, मोठा आहे, छोटा आहे, काय नाही, तुझं काम आहे ना बाबा, व्हायला पाहिजे, हे त्यांच्या मनात असतं फक्त. बाकी हे बघ, कोणाच्या पर्सनल लाईफमध्ये कोणी जाऊ नये हे माझं म्हणणं आहे. पण तुमच्यासाठी जर कोणी माणूस उभा राहतो तर तुम्ही त्याच्यासाठी उभा राहा फक्त. Thank you, धन्यवाद.